रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
हे रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते.
पान
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
ए लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. खायला देते पाणी घेऊन येते. खायला देते पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा,
जा रे.
पंढरीसी जा रे जा रे आल्यानो संसारा. दिनाचा सोयरा पांडुरंग, दिनाचा सोयरा पांडुरंग, दिनाचा सोयरा पांडुरंग, पांडुरंग, दिनाचा सोयरा पांडुरंग, पांडुरंग वाट पाहे उभा उभा भेटीची आवडी.
वारीच्या वाटेवर लोण्याचा गोळा ही गवळण जे आहे ते दिवे घाटामध्ये या लहान माऊलीची व्हायरल झाली आणि त्यानंतर आपण थेट दिंडी क्रमांक सत्याहत्तरमध्ये पोचलो आहोत. दिवसभरामध्ये देखील त्यांच्यासोबत चर्चा झाली, मात्र सायंकाळच्या निवांत या वातावरणामध्ये आपण परत एकदा त्यांची भेट घेतोय. त्यांच्या संस्थेविषयी माहिती, किती विद्यार्थी या संस्थेमध्ये आहेत आणि दिंडीची परंपरा ही कधीपासूनची आहे, एक वेगळी सहज चर्चा जी आहे ती दिलखुलास चर्चा या वारीच्या वाटेवर आपण त्यांच्यासोबत करणार आहोत. प्रथमतः जी तिची गवळण व्हायरल झाली ती थेट माऊली माझ्यासोबत आहे. नाव काय तुझं फक्त?
शिवानी रामदास शिंदे.
जी गवळण तुझी व्हायरल झाली दिवे घाटामधली, ती आम्हाला एकदा परत एकदा म्हणून दाखवशील का? वारीच्या वाटेवर देखील म्हणून दाखवलीस, पण मात्र या निवांत टायमिंगमध्ये टाळांच्या गजरासोबत.
हो. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
हे रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते.
पान
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
ए लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. खायला देते पाणी घेऊन येते. खायला देते पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
ही सुंदर असा रिदम जो आहे तो या गवळणीवर तुम्ही पकडलेला आहे, याचं श्रेय कुणाला देशील तू? तुमच्या गुरुजींना का कुणाला?
गुरुजींना.
खरं तर या वारीच्या वाटेवर अशा बऱ्याच संस्था आहेत आणि त्यामधल्या बऱ्याच विद्यार्थिनी आहेत, विद्यार्थी आहेत. असा सुंदर आवाज जो आहे तो त्यांचा आहे, मात्र कधी तो कॅमेऱ्यामध्ये कैद होत नाही आणि सोशल मीडियावरती जात नाही. मात्र असाच एक छोटा व्हिडिओ जो आहे तो व्हायरल झाला होता आणि ती माऊली मुलगी जी आहे ती वारीच्या वाटेवरली ती आत्ता माझ्यासोबत होती आणि तिनं गायलेली ती गवळण. मात्र सर्व श्रेय जे आहे ते त्यांनी त्यांच्या महाराजांना दिले गेले. ते महाराज माझ्यासोबत आहेत. महाराज, कधीपासून ही संस्था वगैरे चालवत आहे?
या संस्थेला बारा वर्ष झालेली आहेत. राजमाता मुलींची वारकरी शिक्षण संस्था या नावाने ही संस्था कार्यरत आहे. प्रतिवर्षी शंभर विद्यार्थी याच्यामध्ये ॲडमिशन घेत असतात आणि त्यांचं अध्ययन चालत असतं. त्याच्यामध्ये अध्ययनामध्ये शास्त्र आणि शस्त्र हे दोन्ही शिक्षण दिलं जातं. शास्त्र मग ज्ञानेश्वरी असेल, गाथा असेल, गीता असेल, श्रीमद भागवत असेल, रामायण असेल, शिवमहापुराण, अनेक ग्रंथ शिकवले जातात. आणि त्याचबरोबर आज स्त्री सक्षम झाली पाहिजे, ती तिच्या तिनं तिचं संरक्षण स्वतः केलं पाहिजे, यासाठी त्यांना शस्त्र शिकवलं जातं. त्यामध्ये मग तलवार असेल, लाठीकाठी असेल, दानपट्टा असेल, म्हणजे त्यांनी आपलं स्वतःचं तिने स्वतः एकदम सक्षम असली पाहिजे या दृष्टीनं त्यांना शिक्षण दिलं जातं. आणि यांच्या या
याच्यामध्ये पूर्ण विद्यार्थी किती आहेत आपल्या संस्थेमध्ये?
आपल्याकडे शंभर विद्यार्थिनी आहेत. सर्व मुलींची संस्था आहे आणि शंभर मुली आहेत. या सगळ्या मुली महाराष्ट्रभरातून येतात आणि प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यातल्या महाराष्ट्रातल्या मुली आहेत.
आता जेवढे जे काही मुली आहेत तुमच्या विद्यार्थिनी, तुमच्या फक्त माऊलीच्या पालखीसोबत आहेत का इतर काही पालखीसोबत आहेत?
नाही, माऊलींच्या सोहळ्याबरोबर तर आमची स्वतःची दिंडी आहे सत्याहत्तर क्रमांकाची, आणि सोपान काकांच्या बरोबरही काही विद्यार्थिनी आहेत आणि काही मुक्ताईच्या सोहळ्याबरोबरही आहेत. आणि ज्या काही याच्या अगोदर संस्थेतून शि शिकून गेलेल्या आहेत अशा मुलींची स्वतःची काहींची दिंडी आहे. म्हणजे ज्ञानोबारायांबरोबर, तुकोबारायांबरोबर, सोपान काकांबरोबर, मुक्ताईंबरोबर अशा अनेक सोहळ्यांमध्ये आमच्या मुली चालतात.
किती पूर्ण वारकरी याच्यामध्ये सहभागी झालेत महाराज?
नाही सांगता येणार, अंदाज जवळजवळ वीस एक लाखाच्या पुढं असू शकतात.
नाही नाही, तुमच्या दिंडी क्रमांक सत्याहत्तर मध्ये किती वारकरी?
दीडशे लोक आहेत. हां.
तुम्हाला एखादा अभंग येतो, जसं की महाराज म्हणायला लागले आमच्या पण दुसऱ्या मुली ते अभंग म्हणून दाखवतील.
पंढरी सीजा रे, पंढरी सीजा रे, पंढरी जा रे जा रे पंढरी संसारा.
पंढरीसी जा रे, पंढरीसी जा रे.
पंढरीसी जा रे जा रे आल्यानो संसारा. दिनाचा सोयरा पांडुरंग, दिनाचा सोयरा पांडुरंग, दिनाचा सोयरा पांडुरंग, पांडुरंग, दिनाचा सोयरा पांडुरंग, पांडुरंग वाट पाहे उभा उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा. कृपाळू तातडी उतावीळ, कृपाळू तातडी उतावीळ, कृपाळू तातडी उतावीळ, उतावीळ, कृपाळू तातडी उतावीळ, उतावीळ वाट पाहे उभा उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा उभा भेटीची आवडी.
ओके, खरं पाहिलं तर या गवळणीमध्ये, या अभंगामध्ये किती जीव जे आहे ते त्यांनी ओतलाय. किती सुंदर अशी अ, जी गवळण आहे, जो अभंग आहे तो म्हणलाय. पूर्ण मन स्तब्ध करणारं ह्या वातावरणामध्ये हे अ, गायन त्यांनी केलं गेलंय. महाराज, पूर्ण वेळ किती देता? इतकं सुंदर अ, आवाज आहे त्यांचा, मुलींचा, एकदम रिदम धरून ते चालतायत.
यासाठी सरासरी सकाळी ते पाच वाजता उठतात आणि संध्याकाळी दहा वाजेपर्यंत यांचा दिनक्रम चाललेला असतो. शाळेचा अभ्यास सहा तास आणि बाकीच्या वेळेमध्ये आपल्या संस्थेचा अभ्यास, म्हणजे त्याच्यामध्ये मग गायनाचा सराव असेल, बाकीचं पाठपाठांतर असेल. दिवसभरामध्ये त्यांना सहा तासाची, रात्रीची सहा तासाची झोप आणि बाकीचे जे आठ अठरा तास शिल्लक राहतात त्याच्यामध्ये शाळेचा अभ्यास आणि संस्थेचा अभ्यास असा करून, आणि त्यांना आपण मग बाकीचंही ज्ञानेश्वरी आणि हार्मोनियम असेल किंवा बाकीचं जे भजनी क्लास म्हणतो आपण त्याला, भजन म्हणतो, हे भजन त्यांना शिकवलं जातं. त्याच्यासाठी दिवसातले दोन तास दिले जातात.
खरं पाहिलं तर या वारीच्या वाटेवरून तुम्ही इतर पालकांना काय संदेश अ, देताल, जेणेकरून अ, वारकरी शिक्षण संस्थेमध्ये आपली मुलगी असो किंवा मुलगा जरी पाठवायचं जरी म्हणलं तर खूप वि- विचार करतात.
अगदी बरोबर आहे. मध्यंतरीच्या काळात जर आपण पाहिलं तर बराचसा गालबोट या संस्थेच्या माध्यमातून लागलेलं आहे. परंतु आज खऱ्या अर्थाने गरज आहे. संस्कार हे या वारकरी संप्रदायातूनच मिळतात. महाराष्ट्राला नव्हे तर या भारत देशाला दिशा देण्याचं काम वारकरी संप्रदायाने केले आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमीमध्ये संतांचे विचार पसरवणारे जर ही उद्याची येणारी जर पिढी ही संस्कारित नसेल तर आपल्याकडं संस्कार आणि जो महाराष्ट्राची जी विचारधारणा आहे किंवा महाराष्ट्राचे संतांचे विचार आहेत हे शिल्लक राहणार नाहीत. म्हणून माझं आपल्या माध्यमातून पालकांना एकच सांगणं असेल की यांना आपण वारकरी संस्कार दिले पाहिजेत, पण वारकरी सं संस्कार देत असताना ज्या संस्थेच्या माध्यमातून आपण वारकरी संस्कार देत आहोत त्या जे शिक्षक आहेत त्या शिक्षकांचं अध्ययन आहे का, ते अध्यापनाच्या योग्य आहेत का, याचं परीक्षण करून आपण यांना संस्थेमधून किंवा वारकरी संस्कार दिले पाहिजेत आणि नक्कीच ते संस्कार त्यांचं भवितव्य घडवणारे आहेत. कारण शालेय शिक्षणासह आध्यात्मिक शिक्षण या वारकरी संस्थेतून दिलं जातं. फार मोठी क्रांती या संस्थेच्या माध्यमातून झालेली आहे. आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावागावामध्ये जर मृदंग वाजत असेल तर तो या वारकरी साम शिक्षण संस्था आळंदीमध्ये किंवा अन्य क्षेत्रामध्ये आहेत म्हणून हे मृदंग वाजतात. गावागावांमधले, खेड्यापाड्यांमधले आज भजनं बंद पडलेले आहेत. त्याचं कारण पूर्वीचे जुनी माणसं, एखादा विद्यार्थी जर शिकत असेल, शिकत असताना त्याचं जर थोडंफार चुकलं तर जुनी माणसं तू वाजू नकोस, तू भजनात बसू नकोस असं त्याला दूर ढकललं जायचं आणि दूर ढकलल्यानंतर तो विद्यार्थी त्या भजनामध्ये बसत नव्हता.
मात्र आता पहिल्यापेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये या संस्थेच्या माध्यमातून हे विद्यार्थी तयार होत आहेत.
फार भरपूर आपण जर पाहत असाल तर प्रतिवर्षी आळंदीला आम्ही पाहतो साधारणतः तीन ते चार हजार विद्यार्थी दरवर्षी नवीन ॲडमिशन घेत असतात.
ओके, धन्यवाद. खरं पाहिलं तर या अ, अ, वा वारीच्या वाटेवर ही झालेली चर्चा, नवीन अपडेट जे आहे ते आपण देण्याचं काम करूयात. आळंदीवरून जे आहे ते अ, माऊलींच्या दिंडीचं पंढरपूरकडे प्रस्थान झालं. आतापर्यंतच्या बऱ्याच दिंड्या ज्या आहेत त्या आपण पाहिल्या अ, आणि एक आगळी वेगळी चर्चा जी आहे ते या ठिकाणी अ, दिंडी क्रमांक सत्याहत्तर मधून झाली आणि या विद्यार्थ्यांचं गायन आपण नक्कीच पाहिलंय. मात्र आलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. आणखीन काही वारीच्या वाटेवर वेगळे अपडेट्स आपल्याला मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य न्यूज मीडिया, सातारा.